गणपती बाप्पा मोरया. ग्रहगोचरावर आधारित दोन हजार सव्वीस सालाचं कन्या राशीचं सामान्य राशी भविष्य आपण आता पाहणार आहोत, ज्यातून हे वर्ष तुमच्यासाठी कोणत्या सकारात्मक गोष्टी घेऊन येऊ शकतं याची माहिती मिळेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीसाठी लोक, नाती आणि निर्णय यांचं वर्ष आहे. हे वर्ष तुम्हाला खूप मोठा आवाज देणार नाही, पण योग्य लोकांसमोर तुमचं महत्त्व वाढवणारं नक्की आहे. गेल्या काही काळात तुम्ही खूप विचार करत होता, प्रत्येक गोष्टीचं अनालिसिस करत होता, पण मनात एक प्रश्न होता, मी सगळं बरोबर करत असूनही गोष्टी का अडकतात? दोन हजार सव्वीसमध्ये याच प्रश्नाचं उत्तर मिळायला लागेल. या वर्षात सर्वात मोठा बदल होतो तो म्हणजे लोकांशी संबंधित गोष्टींमध्ये. कामाच्या ठिकाणी, व्यवसायात किंवा रोजच्या आयुष्यात योग्य लोकांची साथ मिळायला लागेल. जे एकट्याने शक्य नव्हतं ते सहकार्यामुळे पुढे सरकायला लागेल. करिअरच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीसाठी जबाबदारी वाढवणारं आहे. तुमच्यावर विश्वास ठेवला जाईल, महत्त्वाची कामं तुमच्याकडे येतील आणि लोक तुमचं प्लॅनिंग गांभीर्याने घेतील. कामाचं स्वरूप बदलू शकतं, पण त्यातूनच पुढे जाण्याची संधी मिळेल. पैशांच्या बाबतीत हे वर्ष सुधारणा देणारं आहे. अचानक मोठा फायदा नाही, पण नियमित उत्पन्न आणि नियंत्रण या दोन गोष्टी मजबूत होतील. कर्ज, खर्च, देणी यावर हळूहळू तोडगा निघेल आणि आर्थिक शिस्त तयार होईल. नात्यांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष फार महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्यात कोण टिकणार आणि कोण फक्त सोबत चालत होता हे स्पष्ट होईल. व्यावहारिक नाती मजबूत होतील आणि भावनिक गोंधळ कमी होईल. लग्न, भागीदारी, पार्टनरशिप या विषयांवर विचार पक्का होईल. या वर्षात कन्या राशीच्या लोकांना स्वतःबद्दलची दृष्टी बदलताना दिसते. आधी तुम्ही स्वतःबद्दल खूप कठोर होता, चुका शोधत बसायचात. दोन हजार सव्वीसमध्ये मी पुरेसा आहे ही भावना तयार होईल. यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय सोपे होतील. घर आणि कुटुंबाबाबत हे वर्ष संतुलन शिकवणार आहे. काम आणि वैयक्तिक आयुष्य या दोन्ही बाजू सांभाळायला तुम्ही शिकाल. घरात संवाद वाढेल आणि गैरसमज कमी होतील. वर्षाच्या उत्तरार्धात कन्या राशीच्या लोकांना एक गोष्ट ठळकपणे जाणवेल. लोक तुमच्यावर अवलंबून आहेत. तुमचा सल्ला, तुमचं नियोजन हे इतरांसाठी महत्त्वाचं ठरेल. यातूनच तुमची ओळख तयार होईल. एकूणच सांगायचं तर दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीसाठी योग्य लोक, अधिक योग्य निर्णय, अधिक स्थिर प्रगती देणारं आहे. हे वर्ष तुम्हाला शांतपणे पण ठामपणे पुढच्या टप्प्यावर घेऊन जाईल. हे वर्ष तुम्हाला सांगेल, आता मी एकटाच नाही, मला साथ आहे. अशाच राशी भविष्यासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.